प्रत्येक ठिकाणी साक्षी साक्षी अर्ध्या रात्री उठतो असेल दिसल आम्हाला पटकिनी, पण आम्हाला साक्षी आमची कुठंच दिसत नाही. उद्याच्याला लग्न होतं, लग्नाचे आम्ही सगळे आमचे स्वप्न.
हा आक्रोश आहे एका आईचा. तिच्या मुलीनं लग्नाच्या एक महिना आधी आपलं जीवन संपवलंय, ते सुद्धा एका तरुणाच्या छळामुळं. ही धक्कादायक घटना घडली आहे बीड जिल्ह्यात. एका तरुणाच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून या महाविद्यालयीन तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. बीडमधल्या KSK महाविद्यालयातल्या आणखी दोन मुलींनी याच तरुणाच्या छळामुळे आत्महत्या केल्याचा आरोपही मृत तरुणीच्या आईनं केलाय. अभिषेक कदम असं आरोपीचं नाव आहे. मृत तरुणी आणि अभिषेक यांच्यात प्रेमसंबंध होते, पण ती दलित असल्यानं अभिषेक कदमनं तिच्याशी लग्न करायला नकार दिला होता, असा आरोप त्या तरुणीच्या आईनं केलाय. त्यानंतर तिचं दुसरं लग्न ठरल्याचं कळताच अभिषेकनं तिचे व्हिडिओ आणि फोटो दाखवत ब्लॅकमेल केल्याचा आरोप आईनं केलाय.
त्याला म्हणलं की बाबा काय तुला करून घेतो का, तू करून घे. तर तो म्हणला नाही, मी करून घेऊ शकत नाही. म्हणलं का करून घेऊ शकत नाही? तर तो म्हणला ती महाराची असल्यामुळं माझ्या घरामध्ये एक्सेप्ट करणार नाहीत. मग आम्ही म्हटलं की तुला अगोदर नाही का कळालं की ही मुलगी महाराची आहे म्हणून? तर तो म्हणला की मला तिच्या राहण्यावरनं मला वाटत नव्हतं की ती महाराची आहे म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, तुला करायचं नाही ना, तू जा म्हटलं आम्ही इथून. मग तो गेला आणि काही दिवसांनी तिला ब्लॅकमेलिंग करायला चालू केलं त्यांनी. मग ब्लॅकमेलिंग करायल्यावर मी त्याच्या बहिणीचा नंबर घेतला आणि त्याच्या बहिणीला फोन केला की बाई तुझ्या भावाला सांग की तो कंटिन्यू ब्लॅकमेलिंग करायला लागलाय. मग ती म्हणली मी पोलीसमध्ये आहे, मला पोलिसाच्या धमक्या द्यायला लागली, मी बघून घेते, तुम्हाला बघते, तुम्ही हे म्हणजे असं मला पोलिसाचा धाक दाखवला. मग माझ्या मुलीने फोन घेतला, दीदी म्हणले, मग म्हणले त्याला जर एवढं महाराजच्या मुलीची जर प्रॉब्लेम होता तर मग तो का बोलला? तर म्हणली तुला आम्ही एक्सेप्ट करू शकत नाहीत म्हणली, कारण की महाराजची मुलगी आमच्या घरात एक्सेप्ट होणार नाही. मग म्हणली तुझ्या भावाने माझ्यासोबत केलं ते बरोबर केलं का, मी बघून घेते म्हणली, तुला काय करायचंय ते करून घे, मी पण काय म्हणली पोलीस आहे म्हणली, पोलीसमध्ये आहे. मग तिने फोन ठेवून दिला. ह्यांचं बरंच बोलणं झालं, तुझ्या भावाने असं केलं माझ्यासोबत तसं. मग त्याच्यानंतर तिने तिच्या काहीतरी लक्षात आलं आणि तिने फोन ठेवला. मग माझ्या मुलीने तिला मेसेज टाकला, दीदी हे बघ म्हणली मला तो ब्लॅकमेल करायला लागलाय, मला जोपर्यंत सहन होतंय तोपर्यंत मी सहन करीन, मला सहन नाही झालं की मी माझा जीव देईन, असं तिला चॅटिंगवर बोललेली आहे माझी मुलगी.
याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून या तरुणीनं धाराशिव इथं आपल्या मामाच्या घरी गळफास घेऊन जीवन संपवलं.
20 एप्रिल रोजी तिचं लग्न होतं, पण तिनं 14 मार्चला आपलं जीवन संपवलं. दरम्यान धाराशिव पोलिसांनी आरोपी अभिषेक कदम याला अटक केली होती, पण त्याची जामिनावर सुटका झाली आहे. दरम्यान याच प्रकरणात साक्षीच्या आईनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून गंभीर आरोप केलेत. बीडच्या KSK महाविद्यालयात माझी मुलगी कला शाखेच्या तृतीय वर्षात शिकत होती. हवाई सुंदरी होण्याचं तिचं स्वप्न होतं. काही मुलांनी ब्लॅकमेल करून तिच्यासोबत अनैतिक कृत्य केलं. याला कंटाळून धाराशिव इथं मामाच्या घरी जाऊन गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणी धाराशिव सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे. पोलीस उपअधीक्षक स्वप्नील राठोड यांनी जबाब घेतला नाही, उलट अपमानित केले. यात आरोपीची बहीणही आरोपी आहे, मात्र ती पोलीस दलात असल्याने पोलीस मदत करत नसल्याचा आरोपही या पत्रात करण्यात आला आहे. KSK महाविद्यालयातील इतर 2 मुलींनीही छेडखानीला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप मृत मुलीच्या आईनं केलाय.
माझी मागणी एवढीच आहे की त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या साक्षीला न्याय भेटला पाहिजे. KSK कॉलेजमध्ये शिकत होती आणि तिथल्या सुद्धा मला माहिती झालं की तिथल्या सुद्धा 2 मुलींनी असंच आत्महत्या केलेली आहे. आणि ह्या बरेच एक 5, 10-12 मुलं असतील बहुतेक, ह्याच्याच मित्रातले टोळीच आहे ह्यांची एक, की हे काय करतेत, मुलींना फसवतेत, त्यांचे फोटो काढणार आणि मग त्यांना ब्लॅकमेलिंग करणं ही त्या मुलांचं एक हीच आहे, एक रॅकेटच आहे त्यांचं. त्याच्यामध्ये 2 मुली पण सामील आहेत. आता त्यांचे मला नाव नाहीत घ्यायचे, पण ह्या मुलांना सपोर्ट करायला 2 मुली आहेत आणि ती मी परत नावं घेणारच आहे त्यांची, पण आता सध्या नाही घेणार. आणि हे कॉलेजमध्ये खूप मोठं रॅकेट आहे तिथं त्यांचं. आणि बऱ्याच मुलींचं पण असं झालं, आता ते लोक जे 2 मुलींनी आत्महत्या केली ती पुढं नसते आलं, पण आम्हाला आमच्या मुलीला न्याय द्यायचा आहे. आणि परत साक्षी दुसरी झाली नाही पाहिजे आणि त्याच्या हातून अजून एखादी साक्षीनी गळफास घेऊन जीव नाही दिला पाहिजे, म्हणून त्याला ना शिक्षाच व्हायला पाहिजे. त्या अगोदर पण त्याच्यावर 2 केसेस झाले आणि ती पण ॲट्रॉसिटीज झालेले आहेत. छेडखानीच्या त्यांनी लग्न झालेल्या मुलीला सुद्धा त्यांनी अशी छेडखानी केली म्हणून ॲट्रॉसिटी दाखल आहे. दुसऱ्या मुलीला छेडलं म्हणून ती सुद्धा त्याच्यावर केस दाखल आहे. त्याच्यावर 2 आणि ही तिसरी साक्षीची तिसरी आहे, तरी पण त्याला पोलीस प्रशासन न काय करता त्याला असंच मोकाट सोडायला लागले. ती मग अजून किती जणांचा जीव घेणार आहे तो?
काय मागणी आहे आता?
आमची आता एवढीच मागणी आहे की त्याच्यावर मोका लागावा आणि त्याला कायमस्वरूपी जेलमध्ये टाकून द्यावा.
बीडमधील गुंडांची दहशत, त्यांचे राजकीय लागेबांधे आणि त्याचा फायदा घेत तरुणींवर केले जाणारे अत्याचार हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. आता यावर पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.